नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण अतिशय सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत अशा चपात्या बनवणार आहोत. चपाती अतिशय सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत होण्यासाठी कणिक छान मळणं गरजेचं असतं. तर ती कणिक कशी मळायची परफेक्ट अशी, तेही आज आपण बघणार आहोत. अगदी तुम्ही ही जर चपाती सकाळी केली तर संध्याकाळपर्यंत अतिशय मऊ लुसलुशीत अशी ही चपाती राहते. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत मी व्हिडिओमध्ये. तर इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं आहे पीठ. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार गव्हाचं पीठ कमी जास्त घ्या. आता की नाही आपण पिठामध्ये मीठ घालणार आहोत चवीनुसार. चपातीची कणिक मळताना शक्यतो मी पाटीमध्येच मळते, मस्त अशी कणिक मळल्या जाते पाटीमध्ये मळली तर. तर इथे बघा मी मोजून पीठ घेतलेलं आहे. साधारण मला नऊ ते दहा चपात्या बनवायच्या आहेत, तर त्यानुसार मी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. आता की नाही पिठामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालत आहे. खूप जास्त नाही घालायचं, दोन ते तीन चमचे. मी जवळजवळ दहा चपात्या बनवणार आहे, तर त्यासाठी तीन चमचे तेल घातलेलं आहे. आता की नाही पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि याची कणिक मळून घ्यायची आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडंच पाणी घालायचं. एका हाताने पाटी पकडायची आणि एका हाताने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. मस्त अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. चपात्या बनवण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचं गहू वापरू शकता. इथं माझं माझ्या घरी जे शेतामध्ये गहू पिकतं ना तेच आहे, तेच मी दळून आणते. इथे बघा मी थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेतेय. खूप जास्त एकदम पाणी कधीच घालायचं नाही, एकदम पाणी घातलं ना एकदम कणिक आपली पातळ होते. कधीही कणिक मळताना पाणी थोडं थोडं करूनच घ्यायचं आणि अशा पद्धतीने कणिक मळायची. बघू शकता तुम्ही मस्त अशी दाबून अशी कणिक मळायची आहे आपल्याला. इथे बघा पाण्याचा वापर मी थोडा थोडा केलेला आहे. चपात्या छान सॉफ्ट होण्यासाठी कणिक चांगली मळणं गरजेचे आहे. तर इथं बघा मी अशा पद्धतीने मुठीच्या साहाय्याने कणिक तिंबून घेतेय. थोडा पाण्याचा हात घ्यायचा, ओला करायचा आणि कणिक तिंबून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनिटं कणिक मी छान अशी तिंबून घेते, म्हणजे सॉफ्ट अशी आपली कणिक भिजल्या जाते. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि मग अशा पद्धतीने कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. इथे बघा मी दाखवल्याप्रमाणे फक्त पाण्याचा हात घ्यायचा आणि आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे.
आता जी पाटीला थोडीफार कणिक लागलेली आहे ना तीही थोडंसं पाणी घेऊन आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. आणि मस्त अशी आपली ही कणिक मळून तयार आहे. याला की नाही आता एक पाच मिनटं मी झाकून ठेवते, पाच ते दहा मिनटं. सकाळी मी कधीही स्वयंपाक करताना ना सर्वात आधी कणिक मळते आणि नंतर भाजी बनवते, म्हणजे आपली कणिक छान भिजल्या जाते. मग कणिक छान भिजली ना आपल्या चपात्याही छान एकदम सॉफ्ट मऊ लुसलुशीत होतात. तर याला एक पाच ते दहा मिनटं मी झाकून ठेवते. पाच ते दहा मिनटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही मस्त अशी कणिक आपली भिजलेली आहे. आता की नाही थोडासा तेलाचा हात घेते मी आणि तेल लावून घेते कणकेला. तुम्ही कणिक भिजत घालायच्या आधीही तेल लावून ठेवू शकता, काही हरकत नाही, पण मी कणिक भिजल्यानंतर तेल लावून घेते कणकेला. बघा मस्त असा आपला हा गोळा तयार झालेला आहे कणकेचा, एकदम मऊ लुसलुशीत, किती छान एकदम सॉफ्ट आपली कणिक भिजलेली आहे बघा तुम्ही. आणि खूप घट्टही कणिक मळायची नाहीये, खूप घट्ट जर कणिक मळली ना चपाती आपली वातड येते. तर आपली छान अशी कणिक मळून तयार आहे. आता आपण लगेच चपात्या करायला घेऊयात. इथे एक नॅपकिन टाकलेला आहे मी खाली आणि त्याच्यावरती पोळपाट घेतलेला आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे आता पोळपाटावरती. आणि आणखी एकदा मी कणिक छान अशी मळून घेते बघा, म्हणजे आपल्या पोळपाटाला आपली चपाती चिटकणार नाही म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं आधी. इथे बघा आपली मस्त अशी सॉफ्ट अशी आपली कणिक मळून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान एकदम सॉफ्ट कणकेचा गोळा तयार झालेला आहे. चपाती बनवताना कपडा खाली टाकते मी, जेणेकरून पीठ ओट्यावर सांडणार नाही. तर इथे मस्त अशी कणिक मळून तयार झालेली आहे. इथे बघा एका डब्यामध्ये मी पीठ काढून घेतलेलं असतं चपातीला लावण्यासाठी. आता गॅसवरती तवा ठेवते गरम व्हायला आणि लगेच चपाती करायला घेऊयात आपण. इथे बघा एक उंडा घेतलेला आहे, आता मी मीडियम साईजचा घेतला आहे, तुम्ही छोटा मोठा जशा तुम्ही रोज चपात्या बनवता ना तसा तुम्ही घेऊ शकता. आता की नाही याला पिठामध्ये आपण डीप करून घेणार आहोत. खूप जास्त पीठ लावायचं नाही चपातीला, एक दोन वेळा पीठ लावायचं फक्त. आता इथे बघा मी एक पारी लाटून घेते, थोडीशी मोठीच घेतलेली आहे. आता की नाही याला आपण तेल लावून घेणार आहोत. बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही चपाती फोल्ड मारून घ्यायची आहे. तेल लावलं की त्याच्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं आहे आणि परत एकदा तेल लावायचं आहे आणि परत एकदा थोडंसं पीठ घालायचं. परत याला फोल्ड मारून आपल्याला त्रिकोणी आपल्याला चपातीचा उंडा तयार करायचा आहे आणि पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ शक्यतो एकदाच लावायचं, खूप जास्त पीठ लावायचं नाही. तर इथे बघा मस्त अशी चपाती लाटून घेते मी. खूप दाबून लाटणं फिरवायचं नाही चपाती लाटताना आणि कधीही चपाती लाटताना ना आधी काठ लाटून घ्यायचे त्याचे, बघा मी दाखवल्याप्रमाणे, आणि नंतर मधली बाजू लाटायची.
बेलनं शक्यतो अलगदच फिरवायचं आहे, दाबून फिरवायचं नाही. बघा मस्त अशी आपली ही चपाती लाटून तयार झालेली आहे. तुम्हाला जर छोटी करायची असेल तर छोटी करा, मोठी करायची असेल तर मोठी करा. इथे बघू शकता तुम्ही मस्त अशी एकदम पातळ अशी चपाती मी लाटून तयार केलेली आहे. तवाही छान गरम झालेला आहे आपला. तवा चांगला गरम झालेला पाहिजे आपला. आता माझा जो तवा आहे ना नॉनस्टिक आहे, त्यामुळे ना चपाती तव्याला चिटकत नाही आहे. जर तुमच्याकडे लोखंडाचा किंवा ॲल्युमिनियमचा तवा असेल ना तर आधी थोडंसं तेल लावा आणि मग चपाती भाजा. इथे बघा अशी चपातीला थोडे थोडेसे डॉट आलेले आहेत, फुगलेली आहे चपाती. अशी झाली की आपल्याला चपाती उलटायची आहे लगेच आणि लगेच तेल लावायचं नाही आहे. खालची बाजू छान अशी भाजून घ्यायची आणि मगच तेल लावायचं आहे आपल्याला. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त अशी मी खालची बाजू भाजून घेतेय. आता की नाही आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे चपातीला. मस्त अशी अतिशय सॉफ्ट मऊ लुसलुशीत आपली ही चपाती तयार होते. चपाती भाजताना ना गॅसची फ्लेम फुलच ठेवायची, कुठेही बारीक किंवा मीडियम करायची नाही, तर नाहीतर आपली चपाती वातड होते आणि फुगत नाही व्यवस्थित. बघू शकता इथं मस्त अशी ही चपाती मी भाजून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला चपाती भाजून घ्यायची एकसारखी बघा. आणि अशा पद्धतीने फोल्ड मारून जे काट असतात ना आपले थोडेफार कच्चे राहतात बाजूनी, तर ते भाजून घ्यायचे आहेत. मस्त अशी एकसारखी चपाती भाजून तयार झालेली आहे. आता की नाही आपण दुसऱ्या पद्धतीने चपाती बनवूयात. इथे एक चपातीचा उंडा घेतलेला आहे, थोडंसं असं चिमटी मारून घेतली आणि दोन भाग केलेले आहेत बघा मी, आणि तेल लावून घेतलेलं आहे. आणि तेल लावलं की त्यामध्ये आपण आता पीठ लावून घेणार आहे बघा अशा पद्धतीने, आणि फोल्ड मारून घ्यायचं आहे आणि छान अशी चपाती लाटून घ्यायची. जर कोणी नवीन शिकणारं असेल ना आणि त्यांना चपाती गोल जमत नाही बिलकुलच, त्यांनी अशा पद्धतीने चपाती करा, पटकन गोल होते आणि छान फुगते पण. दोन पदर येतात, खूप जास्त होत नाहीत, पण खूप छान चपाती होते. मस्त अशी अलगद अशी चपाती लाटून घेतलेली आहे बघा मी. आणि चपाती तर पटकन लाटल्या जाते आणि खूप छान गोल व्यवस्थित चपाती येते. जर कोणी नवीन शिकणारे असेल ना आणि त्यांना बिलकुल चपाती येत नाही तर तुम्ही अशा पद्धतीने चपाती करा. तर इथे बघा छान अशी चपाती लाटून तयार आहे. तवाही छान गरम झालेला आहे. सेम पद्धतीने आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. माझं ज्यावेळेस नवीन नवीन लग्न झालं होतं ना तर त्यावेळेस मी अशा पद्धतीने चपात्या करायची, म्हणजे छान गोलीही व्हायच्या आणि फुगायच्याही छान. तर बघा इथे मस्त अशी ही चपाती आपली भाजून घेऊयात. आता आता मी घडीचीच पोळी बनवते, जशी मी पहिल्यांदा आधी दाखवली ना तशीच बनवते. आता या ठिकाणी बघा जी खालची बाजू आहे ना ती अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे आणि मगच चपाती उलटायची आहे आपल्याला. तर सेम पद्धतीने चपाती भाजून घ्यायची आहे, खूप जास्त वेळा चपाती उलटायची नाहीये.
तर इथे बघू शकता तुम्ही खालची बाजू आपली छान भाजलेली आहे. आता की नाही आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावायलाही लगेच घाई करायची नाहीये, चपाती भाजल्यानंतरच तेल लावायचं आहे आपल्याला. तर बघू शकता किती छान ही टम्म अशी फुगलेली आहे चपाती. चपाती ज्यावेळेस आपण भाजतो ना तर त्याची वाफ जाते, जिथून वाफ जाते ना तिथं आपल्याला उलटणं दाबून ठेवायचं आहे, म्हणजे चपाती आपली छान फुगते. तर इथे बघू शकता मस्त अशी चपाती भाजून तयार झालेली आहे आपली. इथे तुम्हाला बघूनच कळत असेल की चपात्या किती छान एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. तर आता मी आणखी एक दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला. एक उंडा घेतलेला आहे, लाटून घ्यायचा आहे, त्याला तेल लावायचं आहे, थोडंसं पीठ लावायचं आणि परत एक छोटासा पेढ्याचा आकाराचा एक उंडा घेतला आहे कणकेचा, मी कणिक घेतलेली आहे आणि थोडंसं तेल लावलं त्याला. आणि आपण जसं पुरण भरून पोळी बनवतो ना तसं आपल्याला हा उंडा बनवून घ्यायचा आहे. बघा इथे मी दाखवल्याप्रमाणे पिठामध्ये बुडवायचा आहे आणि आपल्याला की नाही चपाती लाटून घ्यायची आहे. पीठ जास्त लावायचं नाही, बघा मी पहिल्यांदाच पीठ घेते, परत पीठ घेत नाही. मस्त अशी चपाती गोल होते अशा पद्धतीने केली तर दोन पदर येतात छान असं चपातीला आणि छान अशी फुगते पण. ही चपाती बनवायची पद्धत ना मी मी लहान असतानाच पाहिलेली होती. आमच्या गावामध्ये की नाही संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते आणि त्याचा मुक्काम असतो आणि आमच्याकडे ना वारकरी येतात मुक्कामानी. तर जे वारकरी होते ना ते अशा पद्धतीने चपाती बनवायचे. फक्त एवढंच की त्यांच्या चपात्या खूप मोठ्या असायच्या. मी छोटी साईज बनवून दाखवलेली आहे तुम्हाला. त्या वारकरी ज्या काकू असतात ना त्या त्या खूप छान चपात्या बनवतात. आणखीही ते आमच्या घरी येतात आणि अशाच पद्धतीने चपात्या बनवतात. तर बघा या ठिकाणी मस्त अशी चपाती भाजून घेऊयात आपण. सेम पद्धतीने चपाती भाजायची आहे आपण जशा आधी दाखवल्या ना तशाच. माझ्या मुलीला शिकवताना मी अशी पद्धत शिकवलेली होती बघा, खूप सोपी पद्धत आहे म्हटली मला ती आई. अगदी पटकन होते आणि छान अशी गोलही होते आणि फुगतेही छान. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान आपली ही चपाती फुगलेली आहे. छान असे दोन पदर येतात या चपातीला. मस्त चपाती फुगलेली आहे बघा टम्म. जर तुम्ही नवीन शिकत असाल ना तर हीही पद्धत एकदा वापरून बघा, खूप छान चपाती होते आणि एकदम सॉफ्ट मऊ लुसलुशीत होते. तर मस्त अशी चपाती आपली भाजून तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला चौथी पद्धत दाखवते, तीही खूप सोपी आहे. एक चपातीचा उंडा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो की नाही असं थोडासा उभट लाटायचा बघा मी दाखवल्याप्रमाणे. आणि आता की नाही याचे तीन भाग करायचे बघा अशा चिमटीमध्ये. तर मस्त असे तीन भाग झालेले आहेत. आता तेल लावायचं आहे आपल्याला तिन्ही भागांना आणि पीठ लावून घ्यायचं आहे थोडं थोडं. याचे की नाही तीन छान असे लेयर होतात चपातीचे, तीन पदरी चपाती तयार होते. आता की नाही मस्त असं तेल आणि पीठ लावून छान असं आपल्याला हा उंडा बनवून घ्यायचा आहे मी दाखवल्याप्रमाणे. पीठ लावायचं आहे आणि छान अशी चपाती लाटायची आहे.
अशा पद्धतीने जर तुम्ही चपाती बनवली ना, छान गोल चपाती तयार होते. परत एकदा सांगते, चपाती लाटताना ना आधी काठ लाटून घ्यायचे, मध्ये चपाती लाटायची नाही आणि अलगद अशी लाटायची, एकदम दाबून लाटायची नाही. तर इथे मस्त अशी आपली चपाती लाटून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर तवाही छान गरम झालेला आहे. चपाती ज्यावेळेस आपण तव्यामध्ये घालतो ना त्यावेळेस तवा आपला छान गरम पाहिजे, म्हणजे चपाती आपली छान फुगते आणि वातड होत नाही. तर इथे मस्त अशी चपाती भाजून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मस्त अशी बघा इथे आपली ही चपाती भाजून घेऊयात. ज्वारीच्या भाकरी कशा करायचा याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही बघू शकता. इथे बघा मस्त अशी चपाती आपली फुगलेली आहे आणि छान असं तेल लावून याला मी भाजून घेत आहे. तर छान अशा चार पद्धतीने मी चपात्या कशा बनवायच्या ह्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. हा जो मी व्हिडिओ बनवलेला आहे तो तुमच्या नक्की उपयोगात पडेल अशी आशा करते मी. तर इथे बघा मस्त अशी आपली चपाती भाजून घेतलेली आहे मी. छान अशा चपात्या एकदम मऊ लुसलुशीत आपल्या चपात्या तयार झालेल्या आहेत. बाकीच्या सगळ्या चपात्या मी बनवून घेतलेल्या आहेत. साधारण नऊ ते दहा चपात्या माझ्या बनलेल्या आहेत. बघा किती छान एकदम सॉफ्ट अशा चपात्या तयार झालेल्या आहेत. अगदी तुम्ही चपाती सकाळी बनवली आणि ही संध्याकाळी खाल्ली ना तर तशीच खूप छान सॉफ्ट चपाती राहते. इतकी छान मऊ लुसलुशीत ही चपाती तयार झालेली आहे, बघूनच तुम्हाला कळत आहे. तर बघा किती छान आपल्या ह्या चपात्या, सर्वच चपात्या एकसारख्या झालेल्या आहेत आणि खूप छान मऊ झालेल्या आहेत. लगेच कळत आहेत की किती मऊ झालेत. तर नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.